नमस्कार मित्रांनो, आठ मार्चला जागतिक महिला दिन आहे आणि याच महिला दिनानिमित्त आपण ए के हॉटेलच्या मालक अनिता खरात यांची विशेष मुलाखत घेणार आहोत. अ, मॅडम, काय सांगचाल, आठ मार्चला महिला दिन आहे, अ, तुमचा परिचय सांगा आणि कधी ए के हॉटेल सुरू केलं?
अ, महिला दिनाच्या मी सगळ्यांना आधी शुभेच्छा देते. आणि माझं नाव अनिता देवानंद खरात आणि माहेर पिंगळी आणि सासर मलवडी. दोन हजार सतराला मी हॉटेल ओपनिंग केलं ए के स्नॅक्स म्हणून.
अ, ज्यावेळेस प्रथम तुम्ही Dahiwadi त दोन हजार सतराला हॉटेल चालू केलं, माण तालुक्यातलं किंवा Dahiwadi भागातलं तुमचं पहिलं हॉटेल आहे जे साऊथ इंडियन म्हणजे उत्ताप्पा, डोसा, अ, मसाला डोसा, इडली हे पदार्थ तुम्ही द्यायला सुरुवात केली. या पदार्थ शिकला कसा आणि हे का सुरू करू वाटले आपल्या भागात?
पदार्थ मला आवड होते, म्हणजे स्वयंपाक करण्याची आवड होती किंवा किचनची आवड होती, त्यामुळे हे पदार्थ मी सगळं पहिल्यापासून घरी बनवतच होते. त्यामुळे मग त्या पदार्थाची मला आवड निर्माण झाली आणि असं वाटलं की आपल्या रिकामा वेळ आहे तो वेळ कुठेतरी उपयोगी यावा किंवा व्यवसायात त्याचं रूपांतर व्हावं म्हणून मी हॉटेल चालू करायचा निर्णय घेतला. आणि एके स्नॅक्सला साऊथ इंडियन किंवा Dahiwadi त मिळत नव्हते हे पदार्थ सगळे.
हम्म. हा, Dahiwadi, मलवडी, पिंगळे भागात वडापाव आणि भजीच असायचे, अ, त्यानंतर फक्त पोहे.
हा असायचे. हा, पोहे.
हे सगळं सोडून याकडे का तुम्हाला जावं वाटलं? आणि
अं, लोकांना म्हणजे पौष्टिक काहीतरी, कॉलेजची मुलं आहेत किंवा नोकरी निमित्त बाहेर पडणारे शिक्षक वर्ग आहे, नोकरदार वर्ग आहे, महिला आहेत, असं मला वाटलं की त्यांना चांगला म्हणजे पारंपरिक येणारा पदार्थ पोहे, इडली, मेंदूवडा, उत्तप्पा, डोसा हे अ, चांगले खायला मिळावेत म्हणून मी हा हॉटेलचं म्हणजे साऊथ इंडियन मध्ये जास्त लक्ष देऊन चालू केलं.
हम्म. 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 तुमचं ज्यावेळेस दोन हजार सतराला दत्त मंदिराच्या मागे स्टँडच्या जवळ हॉटेल तुम्ही चालू केलं, तुम्ही त्यावेळेस तुमचं, तुम्ही महिला आहे, तसं बघितलं तर हॉटेल व्यवसायात उतरणाऱ्या तुम्ही महिला आहे, तुमचे पती अ, पशुवैद्यकीय डॉक्टर आहेत, ते जनावरांची सेवा करतात. मग तुम्हाला असं महिला म्हणून का वाटलं की आपण मार्केटमध्ये यावं, लोकांची सेवा करावी?
म्हणजे इतरांपेक्षा वेगळं काहीतरी असं करायची माझी इच्छा होती. मग करायचं काय, तर आवड फक्त स्वयंपाकाची, पदार्थाची ही होती माझ्याकडे.
मग ज्यावेळेस पदार्थ अ, केले, मग कसं लोकांना आवडत गेले का पुन्हा?
हा, पदार्थ मी चालू केले. मग सुरुवातीला लोकांचा चांगला प्रतिसाद मिळत गेला मला आणि मेनू माझे सगळेच चालायला लागले.
हम्म.
मग हळूहळू मेनू बघत बघत किंवा लोकांचं प्रतिसाद मिळत मिळत मग मेनू वाढवायला लागले त्याच्यातून.
तुमच्या हॉटेलचं एक वेगळं वैशिष्ट्य, अगदी चहा, अ, जेवण किंवा अं, मसाला डोसा, अगदी साऊथ इंडियन, पण त्यातली त्यात महत्वाचं म्हणजे स्वच्छता अं, आणि वेळेवर सर्व गोष्टी देणे, म्हणजे कुठलाही ग्राहक माघारी गेला नाही पाहिजे, याची काळजी कशी घेता तुम्ही?
नाही पाहिजे. मी शक्यतो सकाळची लवकर येते, त्यामुळे वेळ मला दोन तास मी वेळ देते की मला सगळं किचन आधी एक तास तरी किचन चालू झाला पाहिजे.
हम्म.
असं किचन आवरून सगळं पदार्थ मेनू तयार करून मग बाकीचा स्टाफ आल्यानंतर मग आमचं रुटीन चालू होतं सगळं.
अं, मधल्या अं, दत्त मंदिराच्या मागे ज्यावेळेस हॉटेल, नंतर काही काळ कोरोना आला, त्यानंतर तुम्ही थोडे दिवस सुट्टी म्हणजे हॉटेल थांबलं, पुन्हा तुम्ही नव्याने दुसऱ्या ठिकाणी ज्यावेळेस सेवेत आला त्यावेळेस तुम्हाला अशी भीती नाही का वाटली आता पुन्हा आपल्याकडे तेच ग्राहक किंवा तेच कस्टमर येतील का, अशी चिंता नाही का वाटायची पुन्हा ज्यावेळेस पुन्हा हॉटेल चालू केलं त्यावेळेस?
हो, थांबलो. सुरुवातीला वाटलं होतं मला, कारण गॅप बऱ्याच दिवसाचा पडला होता आणि जागा पण चेंज झाली त्यावेळेस, म्हणजे सुरुवातीची जागा आणि नंतर चेंज झालं, मधल्या काळातलं परत हॉटेल चेंज झालं, दुसरी जागा झाली.
हा. हा. मधल्या गॅप. हा.
असं वाटलं होतं की स्टँड पासून फार आत आहे, आत असल्यामुळं कस्टमर येईल का, कारण याच्या आधी इथं एक पहिलं हॉटेल होतं, त्याचा काही एवढा प्रतिसाद नव्हता त्यांना.
बरोबर.
पण मला भीती वाटत होती की होईल का पुन्हा एकदा अजून, म्हणजे रुटीन लागेल का व्यवस्थित. पण हॉटेल जसं चालू केलं तसं महिन्यात पूर्ण मला माझं कस्टमर पुन्हा अजून पहिल्यासारखं रुटीन चालू झालं.
तुमच्या हॉटेलमध्ये अगदी अ, सर्वसामान्य कॉलेजचा विद्यार्थी असेल, इथले पत्रकार, वकील, डॉक्टर, अगदी पोलीस, तहसीलदार, तहसीलदार कार्यालयातले लोक, पंचायत समितीतले लोक, कोर्टात काम करणारे लोक, अगदी सगळ्या प्रकारचे लोक येतात. काय वाटतं असं Dahiwadi तले पहिलं हॉटेल आहे की ज्यात सगळे प्रकारचे लोक येतात आणि तुमच्याकडे तसं काही म्हणजे एका रेंज मधली लोक नसतात, अगदी पोलीस सुद्धा आला, विद्यार्थी पण आला. हे काय वाटतं, कसं वाटतं अगदी सर्व लोक तुमच्याकडे एक सेवा किंवा एक तुमची क्वालिटी म्हणून एक हॉटेलकडे येत असतात खायला?
हो, मला त्याचं फार म्हणजे कौतुक वाटतं की लोक लांब लांब येतात तिथं नाश्ता करायला, आणि कचेरी, कोर्ट आणि इथली पण लोक असतात माझ्याकडे, त्यामुळं मला छान वाटतं.
हम्म. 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 अं, काय सांगचाल तुमच्या
आणि करण्याची एक उमेद वाढते की बाबा चला, म्हणजे करण्याला प्रोत्साहन मिळतं.
हम्म. तुमचे कौतुक करतात.
हा, प्रोत्साहन मिळतं मला.
अं, तुम्ही ह्या व्यवसायात असताना तुमचा मुलगा आणि तुमचे मिस्टर आहेत, त्यांची तुम्हाला खूप मोठी साथ मिळाली, खूप मोठा पाठिंबा मिळाला.
हो.
काय सांगचाल त्यांनी तुमच्या म्हणजे हा पहिला संघर्षाच्या काळात तुमच्या कसे सोबत राहिले आणि तुम्हाला कशी मदत केली किंवा काय पाठिंबा?
सुरुवातीला मी हॉटेल ओपनिंग केलं तेव्हा माझे वडील माझ्यासोबत होते.
हम्म. हम्म.
वडिलांची मला खूप साथ मिळाली पहिल्यापासून. आणि नंतर मिस्टर, माझ्या मिस्टरांनी पण मला साथ दिली, मुलांनी पण दिली. दोन्ही मुलं आहेत मला, दोन्ही मुलांनी पण साथ दिली. म्हणजे अशी घरात प्रत्येकाच्या घरात आईला साथ देणारी किंवा मुलीला साथ देणारी, बायकोला साथ देणारी पुरुष हवे आहेत. म्हणजे महिलांची प्रगती हो होईल आणि प्रत्येक महिला एक उद्योजिका बनू शकेल.
अं, ग्रामीण भागातल्या महिला उद्योजक बनल्या पाहिजेत. जसं तुम्ही हॉटेल चालू केलं, आता तुम्ही स्वावलंबी नाही, म्हणजे एखादी गोष्ट घ्यायची म्हणलं तर तुम्ही स्वतःच्या पैशातनं घेता.
घेऊ शकतो.
काय कसं समाधान कसं वाटतं? आणि अं, हे सगळं कष्टाचं काम करून तुम्ही लोकांना सेवा देता, सेवेच्या बदल्यात तुम्हाला दुसऱ्या बाजूला एक आर्थिक मदत म्हणजे मोबदला मिळतो. काय वाटतं स्वतः तुम्ही आता एक चार पैसे कमवता आणि त्या कमाईतून तुम्ही स्वतःच्या वस्तू किंवा एक तुम्हाला आनंद घेऊ शकता?
हो, मी स्वावलंबी असल्याचा मला फार अभिमान वाटतो आणि माझ्या संसारात लागणाऱ्या गोष्टी, मुलांच्या शिक्षणासाठी लागणाऱ्या गोष्टी मी संसारासाठी थोडा हातभार करू शकते, म्हणजे यातूनच.
हम्म. आता ज्या मुली आहेत किंवा ज्या महिला आहेत त्यांना काय सांगचाल की त्यांच्याकडं अं, सगळी म्हणजे अगदी सगळं ज्ञान असतं, मिशन क्लास, ब्युटी पार्लर अशा आपल्या माण तालुक्यात तुम्ही मलवडीत किंवा सगळीकडेच बघताय महिला कष्ट करतात, पण त्या अं, नवऱ्याच्या किंवा कुणाच्या तरी दबावाखाली किंवा घरचे काय म्हणतील म्हणून पुढे येत नाहीत.
येत नाही. हो,
त्यांना काय सांगचाल की तुम्ही का पुढे आलं पाहिजे, का स्वतःच्या पायावर उभं राहिलं नाही तर उभं राहिल्यानंतर काय म्हणजे का फायदा होतो, जसं तुम्हाला आर्थिक थोडा थोडा फायदा व्हायला लागतो तसं.
आर्थिक फायदा म्हणजे स्व-, स्वतःच स्वावलंबी होणं आणि इतरांवरती डिपेंड राहणं यात फार फरक आहे.
हम्म.
आणि स्वतःच्या गरजा किंवा वाटणाऱ्या आपल्याला काही गोष्टी किंवा आपली स्वप्न काय असली तर हे स्वप्न आपण आपल्या स्वतःच्या ह्याच्यावर पूर्ण करू शकतो. आणि प्रत्येक महिलेमध्ये किंवा मुलीमध्ये काहीतरी कलागुण असतातच. कलागुण स्वतःच्यातले ओळखून त्यांनी आपलं व्यवसायात रूपांतर केलं पाहिजे महिलांनी, मुलींनी
अं, काय सांगताल तुम्हाला असं वाटतं की आपल्या तुमच्या हॉटेलमध्ये किंवा आपल्या हॉटेलमध्ये कुणीही येऊन द्या त्यांना तर किमान चहा पिऊन तरी गेला पाहिजे, नाश्ता करून गेला पाहिजे, ही काय कन्सेप्ट आहे?
गेला पाहिजे.
आणि तुम्ही त्यांना अगदी स्वच्छ टापटीपणा हे का कसं नियोजन करता सगळं हॉटेलमध्ये स्वच्छता आणि नियोजन सगळं?
अं, कधी कधी म्हणजे काही कारणाने उशीर झाला तर आलेला कस्टमर निदान चहा किंवा पोहे हे दोन तरी मेनू खाऊन गेला पाहिजे, अशी माझी पहिल्यापासून इच्छा असते.
हम्म.
आणि त्यासाठी मी म्हणजे अं, सकाळचे हे दोन तरी मी लवकर तयार ठेवते मेनू.
हम्म.
असं
हम्म, काय सांगचाल ज्या महिला व्हिडिओ बघणार आहेत आता तुमची मुलाखत, अं, त्यांना काय सांगचाल तुम्ही कसं उद्योजक बनलं पाहिजे किंवा त्यांना जर तुम्हाला भेटायचं असेल तर कुठं भेटायला आलं पाहिजे, एखाद्याला मार्गदर्शन वगैरे घ्यायचं?
मार्गदर्शन पाहिजे असेल तर माझं स्टँड जवळ ए के स्नॅक्स म्हणून हॉटेल आहे आणि माझा फोन नंबर शहाण्णव सदोतीस अडुसष्ट त्रेपन्न चौऱ्याऐंशी.
हम्म.
आणि भेटायचे ठिकाण म्हणजे दिवसभर चालूच असते हॉटेल.
हम्म. तुम्ही मालक असला तरी तुम्ही स्वतः हॉटेलमध्ये सगळं पदार्थ बनवता, अगदी उत्तापा डोसा, कसं वाटतं म्हणजे अं, तुमच्यासोबत तुमचे कर्मचारी पण आहेत, त्यांच्यासोबत तुम्ही दिवसभर त्या कामातच असता, मात्र कामात ना तुम्हाला असं दुसरं वेळच नसतो.
हो, काम कर.
कसं वाटतं हे सगळं काम करत असताना?
मला आमच्या स्टाफ बरोबर सगळ्यांबरोबर काम करायला फार आवडतं आणि म्हणजे सगळे आम्ही एक कुटुंब असल्यासारखं आम्ही असतोय.
कुटुंब.
असं मी कामगार नाही म्हणणार की मला हेल्पर किंवा हेल्प करतात असं मी म्हणू शकते.
हम्म. म्हणजे अगदी घरातल्या सारखं तुम्ही.
घरातल्यासारखं आम्ही. हो.
कसं वाटतंय तुम्ही आ- या हॉटेलच्या माध्यमातून ग्राहकांची एक सेवा करताय आणि काय अनुभव येतात, लोक कसे फीडबॅक कसे देतात एखादा पदार्थ चांगला असेल तर?
अं, स- म्हणजे त्यांचं लगेच कळतं. जेव्हाची प्लेट बघतो आपण, इतकी स्वच्छ आणि व्यवस्थित प्लेट आलेली असते, भांड्यात पडते तेव्हा तेव्हा कळतं की ग्राहकांना हा पदार्थ आवडलेला आहे.
ओके, धन्यवाद मॅडम तुम्ही वेळ दिल्याबद्दल आणि तुमच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा. Thank you.